रंगपंचमी साजरी करण्यासाठी गेलेल्या तरुणाचा शेत तलावात बुडून मृत्यू. अहमदनगर येथील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणावर काळाचा घाला. भारती विद्यापीठ येथे वैद्यकीय शिक्षण घेणारा तरुण आज मित्रांसोबत रंगपंचमी साजरी करण्यासाठी मिरज तालुक्यातील सुभाषनगर येथील एका फार्म हाऊसवर गेला असता तेथे असणाऱ्या शेत तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. क्षितिज कुमार पुंडलिक क्षीरसागर, वयवर्ष बावीस, राहणार अहमदनगर असे तरुणाचं नाव आहे. आज रंगपंचमी असल्याने क्षितिज क्षीरसागर हा तरुण आपल्या मित्रांच्या सोबत सचिन मजती याच्या सुभाषनगर हुळले प्लॉटजवळ असणाऱ्या फार्म हाऊस येथे गेला होता आणि रंगपंचमी साजरी करून मजती याच्या शेतातील शेततलावामध्ये पोहायला गेला असता बुडाला. यावेळी त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी याची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे दिली असता मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक अजित सीद, स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाने घटनास्थळी धाव घेतली. शेततलावात पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकातील कैलास वडर, आकाश कोलप, कृष्णा हेगडे, अमीर नदाफ, आसिफ मकानदार, मक्के महेश गव्हाणे, महादेव वनखंडे यांनी या शेततलावामधून क्षितिज क्षीरसागर यांचा मृतदेह बाहेर काढला. क्षितिज क्षीरसागर अहमदनगर येथील असून शिक्षण घेण्यासाठी तो भारतीय विद्यापीठ येथे आला होता. पण आज रंगपंचमी सणाला तरुणावर काळाचा घाला पडला आहे आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे यात घटनेची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मालगाव सुभाषनगर येथे शेततलावामध्ये पोहण्यासाठी गेले असता युवकाचा बुडून मृत्यू झाला असता SANGLI स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मार्फत रेस्क्यू करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. ही माहिती मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून आम्हाला मिळाली होती. राहणारा व्यक्ती अहमदनगर, बुडणारा व्यक्ती अहमदनगरचा असून तो शिक्षणासाठी भारतीय विद्यापीठात गेला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.